वो स्त्री है, कुछ भी कर सकती है, हा डायलॉग तुम्ही ऐकलाच असेल, पण याची प्रचिती इतिहासात सुद्धा अनेकदा आली आहे. 29 ऑगस्ट 1969 रोममधून फ्लाईट TWA 840 take off करणार होतं आणि इस्रायलच्या बेन गुरियन एअरपोर्टवर जाणार होतं. प्रवासी फ्लाईटची वाट पाहत होते. त्या प्रवाशांमध्ये एक नाव होतं, leila khaled. ती वेटिंग लाउंजमध्ये बसलेली होती आणि सलीम इसावी नावाचा एक माणूस तिच्या आसपास फिरत होता. तो तिचाच पार्टनर होता. पण फ्लाईटमध्ये चढण्याआधी ते एकमेकांशी बोलत तर नव्हतेच, पण एकमेकांकडे पाहतही नव्हते. थोड्या वेळाने प्लेन टेक ऑफ झालं. टेक ऑफ नंतर एअर होस्टेस जेवण घेऊन आली, पण लैलाने तिला खायला नको म्हणून सांगितलं. ती तिला म्हणाली, मला थंडी वाजते, मला ब्लँकेट आणि एक कप कॉफी हवी. कॉफी पिऊन तिने ब्लँकेट अंगावर घेतलं आणि ती सीटवर पसरली. आत्तापर्यंत फ्लाईटमध्ये सगळं ठीक होतं, पण फ्लाईटमध्ये यायच्या आधी तिने तिच्या कमरेत एक पिस्तूल आणि हँड ग्रॅनेड लपवलेलं होतं. आता तेव्हा आत्तासारखी स्ट्रिक्ट चेकिंग नव्हती, त्यामुळे लैला बिनधास्त प्लेनमध्ये चढली. तेवढ्यात तिचा पार्टनर सलीम तिच्या बाजूने गेला आणि डायरेक्ट कॉकपिटमध्ये शिरला. आता लैला घाईत उठली आणि त्याच्या मागून जायला निघाली. त्या गडबडीत तिचं पिस्तूल जमिनीवर पडलं आणि हँड ग्रेनेड तिच्या हातात राहिलं. आजूबाजूच्या लोकांचं तिच्याकडे लक्ष गेलं. सलीमने पायलटवर बंदूक धरली आणि लोकांना समजलं की प्लेन हायजॅक झालंय. leila khaled आणि तिचा पार्टनर सलीम इसावी यांनी प्लेन हायजॅक करून आपल्या कंट्रोलमध्ये घेतलं आणि थोड्याच वेळात इस्रायलमध्ये खबर पोहोचली की फ्लाईट TWA 840 hijack झालं. लैला खालिदचं वय फक्त 24 वर्ष. या प्लेन हायजॅकिंग नंतर ती जगातली पहिली प्लेन हायजॅक करणारी स्त्री बनली. तिने फ्लाईट TWA 840 hijack का केलं, त्यामागचा तिचा उद्देश काय, हे सगळंच आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर ते हायजॅकिंग झालेलं प्लेन लैला खालिदने हायफा शहरावरून घ्यायला लावलं आणि पुढे ते दमिश्कमध्ये लँड केलं. सलीमने प्लेनच्या कॉकपिटमध्ये बॉम्ब लावला, पण त्याआधीच त्याने सगळ्या प्रवाशांना बाहेर काढलं होतं. त्यानंतर कॉकपिटमधला बॉम्ब फुटला आणि अर्ध प्लेन उद्ध्वस्त झालं. सगळे सुखरूप होते. लैला आणि सलीमला अटक झालीच, पण तोवर तिचा उद्देश पूर्ण झाला होता. पण त्यांचा नेमका उद्देश काय होता? त्यांना या हायजॅकिंगमुळे फक्त जगाचं लक्ष पॅलेस्टाईनकडे वळवायचं होतं. पण मग प्रश्न असा येतो की तिने असं का केलं? तर त्याआधी तिच्याबद्दल थोडं जाणून घेऊ. लैला खालिदचा जन्म 1944 मध्ये पॅलेस्टाईनमधल्या हैफा शहरात झाला. ती 4 वर्षांची असताना नाकबा ही भयानक घटना घडली. आता नाकबा म्हणजे काय? तर नाकबा हा अरबी शब्द ज्याचा अर्थ संकट, आपत्ती असा होतो. 1947 मध्ये युनायटेड नेशनने पॅलेस्टाईनचं 2 भागात विभाजन केलं. एक भाग यहुदी लोकांसाठी म्हणजे इस्रायल आणि दुसरा भाग अरबांसाठी. पण 1948 मध्ये इस्रायलने स्वतंत्र राष्ट्र म्हणून घोषणा केली आणि त्यानंतर यहुदी सैन्याने म्हणजे झायोनिस्ट सैन्याने पॅलेस्टाईनवर हल्ले केले, ज्यामध्ये 500हून अधिक गावं उद्ध्वस्त झाली.
ज्याचा परिणाम असा झाला की जवळपास 7 ते 8 लाख पॅलेस्टाईनीज त्यांची घरं सोडून पळाली आणि लेबनॉन, जॉर्डन, सिरिया आणि गाझासारख्या ठिकाणी राहायला गेली. नाहीतर तिथे त्यांचं जगणं मुश्किल झालं असतं. त्यात लैला तिच्या फॅमिलीसोबत लेबनॉनला राहायला गेली, कारण तिची जागा झायोनिस्ट सैन्याने हल्ले करून ताब्यात घेतली आणि त्या दिवसापासून तिच्या मनात राग तयार होत गेला. तिला वाटायला लागलं की आपल्याकडून आपलं घर, आपलं स्वातंत्र्य हिरावून घेतलं आणि तिला याचा बदला घ्यायचा होता. ती काही वर्षांनी Popular Front for the Liberation of Palestine सामील झाली. या संघटनेचा एकच उद्देश होता की सशस्त्र लढ्याशिवाय पॅलेस्टाईन स्वतंत्र होणार नाही आणि याच संघटनेत असताना वयाच्या 24व्या वर्षी तिने सलीम सोबत पहिलं हायजॅकिंग केलं. या हायजॅकिंग नंतर तिच्या हातात AK-47 असलेले फोटो सगळीकडे लावले गेले. ती पॅलेस्टाईनची पोस्टर गर्ल म्हणून फेमस झाली. सिरियाच्या सैन्याने तिला अटक केली आणि 3 आठवड्यांनी ती सुटली. याला कारण म्हणजे तिला सिरियामध्ये अटक झाली होती आणि सिरिया पॅलेस्टाईनच्या सपोर्टमध्ये होता. ते अशा आतंकवादी कारवायांना इस्रायल विरुद्धच्या संघर्षाचा भाग मानायचे आणि म्हणूनच PELPला काही अरब देशांचा पाठिंबा सुद्धा होता. ती म्हणायची की युरोपियन झायोनिस्ट माझ्या शहरात राहतात कारण ते यहुदी आहेत आणि त्यांच्याकडे पॉवर आहे. मी आणि माझे लोक बाहेर राहतो कारण आम्ही पॉवर नसलेले पॅलेस्टाईनीज अरब आहोत. पण आमच्याकडेही एक दिवस इतकी पॉवर असेल की आम्ही पॅलेस्टाईन पुन्हा मिळवू आणि मग त्याला अरब, यहुदी आणि स्वातंत्र्यप्रेमींसाठी स्वर्ग बनवू. यानंतर 4 सप्टेंबर 1970 Leila Khaled पुन्हा एकदा जगासमोर आली. पण यावेळेस तिने 6 वेळा चेहऱ्याची सर्जरी केली आणि आपला लुक पूर्णपणे बदलला. लैला दुसऱ्यांदा प्लेन हायजॅक करणार होती. यावेळची ही मुवमेंट जॉर्डनचा राजा किंग हुसैन बिन तलाल याच्या विरोधात होती, कारण हजारो पॅलेस्टाईनींनी जॉर्डनमध्ये आश्रय घेतला होता आणि तिथून ते आपले रेजिस्टंट मुवमेंट बिल्ड करत होतं. जॉर्डनच्या राजाला इस्रायलशी चांगले संबंध ठेवायचे होते. त्याला वाटायचं PELP ही आतंकवादी संघटना आहे आणि ती देशात अस्थिरता पसरवते. तो पॅलेस्टाईनींना त्रास द्यायचा म्हणून PELPने ठरवलं की जॉर्डनच्या राजाला धडा शिकवायचाच. यावेळेस लैलासोबत तिचा पार्टनर होता पॅट्रिक. ॲम्स्टरडॅममधून ते दोघं न्यूयॉर्कला जाणाऱ्या इस्रायली एअरलाइन्सच्या LI 219 Boeing 707 विमानात चढले. यावेळी तिला एकापेक्षा जास्त साथी हवे होते, पण ते शक्य झालं नाही. लैलाने यावेळेस 2 हँड ग्रेनेड लपवले होते. प्लेन टेक ऑफ झाल्यानंतर ती कॉकपिटकडे पळत गेली, पण पायलटने आतून दरवाजा लॉक केलेला होता, कारण पायलटला आधीच असं काहीतरी घडेल याचा अंदाज आला होता. इतक्यात प्लेनमधल्या मार्शल्सनी गोळीबार सुरू केला. पॅट्रिकच्या पायाला गोळी लागली. मग लैलाने पायलटला धमकी दिली, दरवाजा उघड नाही तर ग्रेनेडचा पिन काढीन. पण पायलट स्मार्ट होता. त्याने प्लेन खालच्या दिशेने ड्राईव्ह करायला सुरुवात केली. त्यामुळे झालं असं की सीटबेल्ट घातलेल्या प्रवाशांना काही झालं नाही, पण लैला जमिनीवर पडली. प्रवाशांनी तिला बेदम मारलं आणि प्लेन लंडनला पोहोचल्यावर दोघांना अटक झाली.
या दरम्यान तिच्या साथीदारांनी तिला सोडवण्यासाठी प्लेन हायजॅक केलं आणि त्या दोघांना सोडवण्यासाठीची मागणी केली. 24 दिवस ब्रिटिश जेलमध्ये राहिल्यानंतर 1 ऑक्टोबर 1970ला लैला खालिदला सोडवण्यात आलं. पण ती जेव्हा पोलिसांच्या ताब्यात होती तेव्हा सुखात होती. जेलरशी तिचे चांगले संबंध बनले. सुटकेनंतर तिने क्रिसमसला जेल कर्मचाऱ्यांना काही कार्ड्स पाठवली. तिची सुटका झाल्यानंतर इस्रायल बराच काळ तिला शोधत राहिला आणि ती सतत आपले लोकेशन बदलत राहिली. तिने PELP मध्ये काम सुरू ठेवलं. ती चेगवेरा, लेनिन आणि फिदेल कॅस्ट्रो यांच्यापासून प्रेरित झाली. 1973 मध्ये तिने माय पीपल शाल लिव्ह हे आत्मचरित्र लिहिलं, ज्यात तिने पॅलेस्टाईन स्वातंत्र्यासाठीचा त्यांचा लढा, नाकबामुळे झालेला त्रास आणि हायजॅकिंगच्या कारवाया या सगळ्याबद्दल लिहिलंय. त्यात ती असंही म्हणते की जिथे दडपशाही आहे तिथे प्रतिकार आहे आणि विमान अपहरण हा पॅलेस्टाईन लोकांच्या हक्कासाठीचा लढा होता. सध्या ती जॉर्डनमधील अम्मान येथे आपला पती फयाज रशीद आणि 2 मुलांसोबत राहते आणि अजूनही PELPशी कनेक्टेड आहे. 1986 मध्ये स्थापन झालेल्या पॅलेस्टाईन वुमन ऑर्गनायझेशनची पहिली सेक्रेटरी ती होती आणि त्या संस्थेच्या the women's voice या मासिकाची ती संपादक सुद्धा होती. तिने महिलांच्या हक्कांसाठी युनायटेड नेशन्सपर्यंत लढा दिला. एका इंटरव्ह्यूमध्ये ती म्हणाली, जर मला हायफाला जायची संधी मिळाली तर सगळ्यात आधी मी तिथे माझं घर आहे का हे पाहीन. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.